नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शब्द वाचन करताना खूप अडचणी येतात. आपल्याला काना मात्रा व्यवस्थित समजत नाही. तर आज आपण काना मात्रा, विलांटी, उकार याचा आपण विचार करून वाचन करणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपला पहिलाच शब्द आहे आपण जो लिहिलेला आहे शब्द वाचन. आता हा शामृगातास्य आहे आणि हा अर्धा ब आहे, त्याला द आहे, शब्द, कारण उच्चारच हा जोडून येतो. शब्द व आहे, त्याला एक काना आहे, वाचन, हा आपला शब्द वाचन. तशा प्रकारे आपण एक खाली शब्द वाचणार आहोत. पहिला आपण घेणार आहोत काम. आता याचा आपला उच्चार आहे काम. आता हा पहिला आहे क कपाचा, पण त्याला एक काना आहे. उभी रेस म्हणजे याला काना म्हणतात. काय म्हणतात? काना. आणि म्हणून हा झाला काम. काय झाला? काम. दुसरा शब्द आहे आपला खटारा. आता हा ख आहे, हा ट आहे आणि हा र आहे. तर याला टला पण एक काना आहे आणि रला पण एक काना आहे. उभी रेस म्हणजे याला काना म्हणतात. पुन्हा म्हणतो, उभी रेस जी असते त्याला काना म्हणतात. तर आपला हा ख टा रा, ख टा रा. तिसरा आपण बघणार आहोत ग आहे, नंतर ज आहे आणि र आहे. आता ग आहे, गला एक काना आहे म्हणून तो काय झाला? गा. पुढचा आहे ज आणि त्याच्या पुढचा आहे र, म्हणून शब्द काय झाला? गाजर. पुढचा आहे घ, घला एक काना आहे आणि पुढं र आहे म्हणून शब्द झाला घार. त्याचा पुढचा शब्द आहे मित्रांनो च म चा, कारण चला एक काय आहे? काना आहे, म्हणून चमचा. आता इथं बघा छ. आता हा त्र आहे, त्रला एक काना आहे आणि एक विलांटी आहे. आता ही दुसरी विलांटी आहे. पहिली विलांटी असती तर या बाजूने असती, परंतु ही त्याच्या डाव्या बाजूने आहे, म्हणून आपण काय वाचू? छत्री. काय वाचू? छत्री. त्याचा पुढचा शब्द आहे ज, ह हत्तीचा ह आहे, त्याला काना आहे आणि पुढं ज आहे, म्हणून आपण वाचन करताना ज हा ज, ज हा ज, ज हा ज, कारण हला एक काना आहे. आता इथं बघा झ र न बाणाचा आहे, त्याला एक काना आहे, परत दुसरा काना आहे, म्हणून झरणा, झरणा. काय झाला? झरणा. पुढचा आहे शब्द बघा, जर आपण असाच उकार लपवला तर टरबज होतं. काय? टरबज. परंतु आपल्याला उकारासहित वापरायचा आहे. टर, आता पहिला उकार आहे, त्याची बाजू बघा कुठं झुकलेली आहे, शब्दाकडे झुकलेली आहे, म्हणून हा पहिला उकार आहे. टरबूज. काय झालं? टरबूज. पुढचा आहे ठ आणि पुढं आहे स, पण सला एक काना आहे म्हणून तो काय झाला? ठसा. काय झाला? ठसा. आता बघा इथं हा शब्द तुम्हाला थोडा युनिक वाटेल, युनिक वाटेल असा वाटेल, कारण इथं बघा ड म, आता हा र आहे आणि त्याला एक उकार आहे, पण आपण कधी पण उकार हा खालून देतो, पण या ठिकाणी रला खालून उकार दिला न जाता त्याच्या बाजूला दिला जातो, म्हणून हा काय झाला? डमरू. याचं वाचन करताना तो उकारच आहे म्हणून त्याला काय वाचायचं? डमरू. काय वाचायचं? डमरू. कारण उकार आपण हा खालूनच देत असतो, पण र शब्द असा आहे का त्याच्या बाजूने उकार आपण देऊ शकतो. पुढचा आहे ढग, त्याच्या पुढचा आहे मगर, मगर. आता त्याच्या पुढचा आपण बघणार आहोत अ व. आता जला एक काना आहे म्हणून अ व जारे. काय आहे? अवजारे. आता इथे एक मात्रा आलेला आहे, ही वरती रेष म्हणजे याला एक मात्रा म्हणतात. काय मात्रा म्हणतात? एक मात्रा. अवजारे. पुढचं बघा, पहिली विलांटी आहे म्हणून हा वी झाला, म आहे त्याला एक काना आहे म्हणून विमान. काय झालं? विमान. पुढचं बघा, अला एक काना आहे म्हणून आ, ग, याला गला एक काना आहे म्हणून गा, आणि याला दुसरी विलांटी आहे डला, म्हणून काय शब्द झाला? आगगाडी. काय झाला? आगगाडी. त्याच्या पुढचा शब्द आहे त, लला एक काना आहे म्हणून ला, आणि पुढं आहे व, म्हणून शब्द काय झाला? तलाव. काय झाला? तलाव. आता पुढं बघा, कला पहिली विलांटी आहे, ला आहे, बीला पण पहिली विलांटी आहे, ला आहे, म्हणून काय झालं? किलबिल. काय झालं? किलबिल. इथं बघा, चल एक काना आहे आणि पहिली विलांटी आहे म्हणून तो ची झाला. म बघा, ची म नला हा बाणाचा ना आहे, त्याला एक काना आहे, एक विलांटी आहे, दुसरी विलांटी आहे. इथं चीला पहिली, नला दुसरी, परंतु उच्चार काय होतो? सेम उच्चार होतो. पहिली विलांटी असो किंवा दुसरी विलांटी असते. चिमणी. काय म्हणतात? चिमणी. आता इथं बघा क. आता कप्तर, आपण तो उकार वाचणार नाही, परंतु कल जर आपण उकार वाचला, हा पहिला उकार आहे. क बू तर, काय झाला? कबूतर. त्याच्या पुढं बघा शब्द आहे, वरती हा जो डॉट दिलेला आहे हा अनुस्वार आहे. का आहे? अनुस्वार. आणि आपण इथं हा जी आहे, पण याचा आपला अनुस्वाराला नचा उच्चार करायचा आहे. नॉर्मली त्याचा आपल्याला उच्चार नचा करायचा आहे. जिंकलो, तर हा आपला शब्द काय आहे? जी. हा इथं नॉर्मल नचा उच्चार, हा अनुस्वाराला नचाच उच्चार केला जातो, म्हणून जिंकलो, जिंकलो. बघा किती हे आहे, फक्त आपल्याला स्मूथ त्याचा उच्चार करायचा आहे. जिंकलो. काय? जिंकलो. अनुस्वारावर लक्ष ठेवायचा, अनुस्वाराचा उच्चार नसाठी होतो. कशासाठी? नसाठी. पुढचा आहे, आला एक काना आहे, भला पण एक काना आहे, म्हणून आ भा र. पुढचा आहे सगळ्यांचा आवडता शब्द च, आणि ह्याला एक काना आहे म्हणून चहा. काय? चहा. आता हा माणूस शब्द आहे. बघा मला एक काना आहे, न ला हा बाणाचा न आहे, त्याला पहिला उकार आहे, हा माणूस. आता इथं बघा मला एक काना पण आहे, एक मात्रा पण आहे, म्हणून मो, ठला एक मात्रा आहे मोठे, प आणि नला एक काना आहे म्हणून मोठेपणा. काय? मोठेपणा. आता इकडे बघा लास्टला एक शब्द आपण जोडून घेतलेला आहे. पुन्हा बघा शब्द आहे, हा ध आहे, हा ध आहे, न आहे नळाचा, पण त्याला अर्धा न आहे, येला जोडलेला आहे, म्हणून धन्य हा शब्द जोडून येतो. तुम्हाला नंतर ते कळलं जाईल की धन्य वला एक काना आहे, वा द, धन्यवाद. तर मित्रांनो अशा प्रकारे वाचन करायचं आहे. जर तुम्हाला हे मी वाचन करून दाखवलेलं आहे ते जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जेव्हा लाईक, शेअर, सबस्क्राईब करता तर मला व्हिडिओ बनवण्यासाठी अजून ऊर्जा मिळते. तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.